तुम्हाला फायनान्स आणि फायनान्शियल बिल मधला फरक कळतोय? Finance bill, it only shows a receipt part of the budget, त्याला आपण म्हणतोय फायनान्स बिल. आणि त्याच्यामध्ये मनी बिल काय, तर जे कन्सोलिडेटेड फंड ऑफ इंडियामध्ये येणारा पैसा आणि जाणारा पैसा, कळतंय, याबद्दल प्रामुख्यानं बोलत असतोय, त्याला आपण मनी बिल म्हणतोय. तरीही मनी बिल कुठलं हे डिफाईन करण्याची जबाबदारी कुणाची असते? लोकसभा स्पीकरची असते. Every finance bill is a money bill and every money bill is a financial bill. कारण फायनान्शियल बिल हे आर्टिकल 117 आहे, त्याच्यामध्ये पण आर्टिकल 1171 आणि आर्टिकल 1173 की मनी बिल नेहमी कुठे मांडलं जातं? लोकसभेमध्येच मांडलं जातं. या दोघांमधला फरक तेवढा व्यवस्थित करून घ्या, मनी बिल आणि फायनान्शियल बिल मधला, की त्याच्यावर 100% प्रश्न म्हणजे येऊ शकतो. मागच्या वेळेला पण आला होता.